नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये mirohitgore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची अशी नवीन अपडेट आलेली आहे. आता सर्व लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ekyc दरवर्षी करावी लागणार आहे आणि जर ekyc केली तरच त्यांना इथून पुढचे हप्तेसुद्धा मिळणार आहेत. याबाबतचा शासन निर्णय म्हणजे GR सुद्धा शासनाकडून प्रदर्शित झालेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण ही ekyc नेमकी कशी करायची, कुठून करायची व हा GR नेमका काय आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यांच्याकडून दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी आलेला हा GR आहे. या GRचं शीर्षक असं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ekyc माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत. तर या GRची प्रस्तावना आपण थोडक्यात पाहूया. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणाची सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करता येते. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेला थेट लाभ म्हणजेच DBT प्रणालीद्वारे रक्कम थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल आणि आधार अधिप्रमाणन करेल असे नमूद केलेले आहे. माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांचे ekyc करायचे आहे. म्हणजेच प्रत्येक वर्षी जून महिन्याला आपल्या लाडक्या बहिणींना त्यांची स्वतःची ekyc केली पाहिजे. महिला व बाल विकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ekyc माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर eKYCची सुविधा उपलब्ध करून देऊन योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ekyc माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि हीच बाब लक्षात घेऊन हा शासन निर्णय आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ekyc माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देत आहे. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे जे पात्र लाभार्थी आहेत, ज्यांना हप्ता मिळवायचा आहे, त्यांना वर्षातून एकदा स्वतःची ekyc करणं बंधनकारक आहे. वर्षातून जून महिन्याच्या वेळेला प्रत्येकाला आपली ekyc करायची आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या ladkibahin.maharashtra.gov.in या वेब पोर्टलवर सदरची eKYCची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.
त्याच अनुषंगाने वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात ekyc बाबत करावयाची कार्यवाहीची माहितीचा फ्लोचार्टसुद्धा देण्यात आलेला आहे. त्याची मदत घेऊन आपण ekyc करू शकतो. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून 2 महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. या कालावधीत ज्या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कार्यवाहीस पात्र राहतील याची कृपया नोंद घ्यावी. तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्याच्या 2 महिन्यांच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी ekyc बंधनकारक राहील. म्हणजेच आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत त्यांनी दरवर्षी जून महिन्यात आपली ekyc करायची आहे, आधार ऑथेंटिकेशन करायचे आहे. जून महिन्यापासून पुढच्या 2 महिन्यांच्या कालावधीत त्यांनी आपली ही प्रोसेस कंप्लीट करून घ्यायची आहे आणि दरवर्षी ज्या ज्या महिला हे करणार नाहीत त्यांना ह्याचा हप्ता मिळणार नाही आणि ज्या काही कार्यवाही आहे त्या कार्यवाहीला त्या पात्र ठरतील. अशा प्रकारची ही नवीन अपडेट होती. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.